इंद्रियांचा राजा मन या संदर्भात भगवान श्रीकृष्ण सांगतायत अध्याय नंबर 23, ओवी नंबर 673. देव म्हणतात, इंद्रियांचा राजा मन,
इंद्रियांचा राजा मन,
इंद्रिय न चालती मने विना,
इंद्रिय न चालती मने विन,
पुरुषातेही मन,
पुरुषातेही मन,
वश्य जाण स्वये करी,
वश्य जाण स्वये करी,
वश्य जाण स्वये करी.
वश्य जाण स्वये करी.
देव या ठिकाणी म्हणत आहे की मन हे इंद्रियांचा राजा आहे आणि इंद्रिये मनाशिवाय चालत नाहीत आणि मनुष्याला मन हे आपल्या वश करून ठेवत असते, असं या ठिकाणी मनाचं स्वरूप देव इथं सांगत आहेत. आता ह्या इंद्रियांचा राजा असं का म्हणलेलं आहे? कारण आपल्याला 5 ज्ञानेंद्रिय आहेत आणि 5 कर्मेंद्रिय आहेत. या 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय मिळून जे 10 इंद्रिय झाले त्यांच्यावर वर्चस्व ज्याचं आहे ते म्हणजे 11वं इंद्रिय मन. मन ज्या पद्धतीनं विचार करेल तसे हे इंद्रिय त्या त्या पद्धतीनं काम करत असतात. उदाहरणार्थ, मनाला वाटलं चांगलं रूप पाहावं तर डोळे त्या रूपाच्या शोधात राहतात. मनाला वाटलं चांगलं खावं तर ते स्वादिष्ट पदार्थ आले की तोंडात पाणी निर्माण होतं. अशा प्रकारे मन हे सर्व इंद्रियांना चालना देणारं इंद्रिय आहे, कारण ते सर्वांना आपल्या अधीन ठेवतं. याचं सुंदर उदाहरण भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत की एक रथ म्हणजे आपलं शरीर, रथाचा सारथी म्हणजे आपला बुद्धी, रथाचा जो लगाम आहे ते म्हणजे आपलं मन, आणि त्याचे जे इंद्रिय आहेत ते म्हणजे घोडे. 5 ज्ञानेंद्रिय म्हणजे 5 घोडे, त्यांचा लगाम मन त्यांच्यावर नियंत्रण ठेवत असते ते म्हणजे लगाम. आणि जो आपला आत्मा आहे तो रथाचा मालक मागे बसलेला आहे. आता बुद्धी ज्या पद्धतीने ते लगाम चालवेल त्या पद्धतीने ते मन पळत असतं. लगाम जर बुद्धीने सोडून दिली, म्हणजे मनावरचं नियंत्रण बुद्धीने सोडून दिलं, आपली विवेक बुद्धी नष्ट झाली, तर इंद्रिय सैरावैरा पळतील आणि ते इंद्रिय ह्या रथाला घेऊन वाटेल त्या दिशेने पळाले तर इंद्रियांमुळे रथाचा चुराडा होईल, म्हणजे हे शरीर नष्ट होईल. म्हणून इंद्रियांवर नियंत्रण ठेवण्याचं मुख्य काम जर कोणी करत असेल तर ते आपलं मन आहे. आणि मन हे दोन्ही गोष्टी करते. ते आपल्याला साधकही आहे आणि बाधकही आहे. मनाला जर चांगलं वळण लावलं तर ते आपल्याला भगवंतापाशी घेऊन जात असते आणि मोक्ष प्राप्ती आपल्याला होऊ शकते. पण तेच मन जर नियंत्रित नाही केलं, त्याला चांगलं वळण नाही लावलं, चांगल्या सवयी नाही लावल्या, सुसंस्कार जर नाही दिले तर तेच मन आपल्याला अधोगतीला म्हणजे नरकाला सुद्धा घेऊन जायला कमी करणार नाही. असं हे मनाचं स्वरूप आहे. जसं आपलं चाकू असतो बघा, तो चाकू चांगलाही आहे आणि वाईटही आहे. चाकूने चांगलं भाजी चिरून आपण स्वादिष्ट असं भाजी बनवू शकतो, पण त्याच चाकूने एखाद्याचा खून देखील आपण करू शकतो. चाकू एकच आहे, पण त्याचा उपयोग जसा कराल तसं त्याचे परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून मन जरी एकच आहे तरी मनाला जर चांगले सवयी लावल्या तर ते आपल्याला ऊर्ध्वगतीला म्हणजे भगवंताकडे घेऊन जाईल, आणि तेच मन जर वाईट वळणाला लावलं तर ते अधोगतीला म्हणजेच नरकाकडे आपल्याला घेऊन जाईल. म्हणून मनाला चांगल्या वळणासाठी धर रे मना संगत सज्जनांची असं शब्द वापरलेला आहे देवाने. धर रे मना म्हणलेलं आहे, धर रे शरीरा म्हणलेलं नाही आहे. धर रे मना संगत सज्जनांची, पालटेल बुद्धी दुर्गुणांची, असं वाक्य संतांचं आहे. म्हणून या ठिकाणी त्या मनाला पण शिस्त लावली पाहिजे, कारण हा मन आपला सोबती अनेक जन्मांपासून आहे. शरीर आपले फक्त या जन्माचं आहे. काही वर्ष तो 70-80 वर्ष शरीर आपला सोबती आहे, पण मन हा आपला करोडो वर्षांचा सोबती आहे. पण आज झालेले संस्कार ते कधीही वाया जात नाहीत. मनाला जेही संस्कार आज मिळतील त्याचा परिणाम आपल्याला भविष्यात अनेक जन्मांमध्ये पाहायला मिळतं. पण आवड जर या जन्मात देवाची लावली, जर या मनाला चांगले देवाचे संस्कार लावले तर नक्कीच ती देवाची आवड पुढच्याही जन्मामध्ये आपल्याला कामी येईल. म्हणून मनावर जास्त आपण फोकस केलं पाहिजे, न की शरीरावर. शरीरावर जितकं आपण चिंतन करता, पैसे खर्च करता, जितकं आपण शरीराबद्दल विचार करता तितकं न करता त्याच्यापेक्षा जास्त मनावर आपण फोकस केलं पाहिजे. मनाला चांगले वळण कसं लागेल, त्याला चांगल्या संस्कारांमध्ये कसं ठेवता येईल, यासाठी नेहमी संत संगती धरा. संतांची सज्जनांची संगत मनाला ठेवावी, हेच या ठिकाणी आपल्याला देव सांगत आहे.